पक्षात घेतलेले जळगावचे लोकही तपासा, हगवणे प्रकरणानंतर गुलाबराव पाटलांचा अजित पवारांना सल्ला. eknathshinde यांच्या शिवसेना पक्षाचे नेते व जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पुण्याच्या वैशाली हगवणे प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणावरून गुलाबराव पाटील यांनी केलेलं विधान चर्चेत आलं. जळगावमध्ये ते माध्यमांशी बोलत होते. गुलाबराव पाटील म्हणाले की हगवणे सारखा नालायक व्यक्ती पक्षात नको असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. केवळ हगवणे नाही तर पक्षात घेतलेली सर्व लोक तपासा असा सल्ला गुलाबरावांनी अजित पवारांना दिलाय. जळगावातले जे लोक अजितदादांनी पक्षात घेतले त्यांनाही तपासलं पाहिजे असा टोलाही गुलाबराव पाटील यांनी लगावलाय. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडत जळगावातील अनेक बड्या नेत्यांनी ajitpawar यांच्या पक्षात प्रवेश केला. गुलाबराव पाटील यांचा त्या नेत्यांच्या प्रवेशाला विरोध असतानाही पवारांनी त्यांना पक्षात घेतलं म्हणून पाटील नाराज होते. विशेषतः गुलाबराव देवकर यांना पक्षात घेतल्यानं पाटील नाराज होते. त्या पार्श्वभूमीवर गुलाबरावांनी केलेल्या या विधानामुळे खळबळ उडाली आहे. गुलाबरावांचा रोख देवकर यांच्याकडे असल्याचं बोललं जात आहे. ते म्हणाले की पुण्याच्या वैशाली हगवणे हुंडाबळी प्रकरणात कारवाई करण्यासाठी शासनाकडून पावले उचलली जात असून या प्रकरणात दोषींना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. जे कोणी अन्याय अत्याचार करत असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातीलही जे लोक अजितदादांनी पक्षात घेतले त्यांनाही तपासलं पाहिजे असा चिमटा त्यांनी नाव न घेता माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना लगावलाय.
बघा, अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे, हे सगळ्या स्तरातून येत आहे आणि मला तरी असं वाटतं की शासन त्याच्यावर निश्चितपणाने कारवाई करण्याकरता पावलं टाकत आहे आणि मला खात्री आहे की त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही.
IG सुपेकरांच्या नावाचा धाक दाखवत सुनांवर अत्याचार करण्यात येत होता असं अंजली दमानिया म्हणतायत भाऊ.
हे मला त्याच्यातलं माहीत नाही, पण शेवटी जो असा कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
अजित पवारांनी असं म्हटलंय की असा नालायक व्यक्ती पक्षात नको म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आली.
मी तर नेहमी सांगितलं अजितदादांना, हेच नाही, जे लोक आता तुम्ही पक्षात घेतले ते पण तपासा. आमचं म्हणणं तेच आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये काही लोक जे घेतले ते पण तपासले पाहिजे. काही दिवसानंतर त्यांचेही असेच पडदे बाहेर निघणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.